जावई कुणाचा, तुम्ही विधानसभेत पाठवा, मी शरद पवारांकडून हर्षवर्धन पाटलांना मंत्रिपदाचे संकेत. भाजप नेते आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी आपली कन्या अंकिता पाटील आणि कार्यकर्त्यांसह सोमवारी इंदापूरमध्ये आयोजित केलेल्या कार्यक्रमात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. आणि यावेळी व्यासपीठावर विजयसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील, सुप्रिया सुळे, जयंत पाटील, अमोल कोल्हे, उत्तमराव जानकर अशा बड्या नेत्यांची हजेरी होती. आणि या कार्यक्रमात बोलताना सुरुवातीलाच हर्षवर्धन पाटलांनी लोकसभा निवडणुकीत आपण सुप्रिया सुळेंसाठी गुपितपणे काम केल्याचं म्हटलेलं आहे. तर शरद पवारांनी हर्षवर्धन पाटील यांच्यावर स्तुती सुमनं उधळत ते बारामतीचेच जावई आहेत, आम्ही कोणालाही आमच्या मुली देत नाही असंही त्यांनी म्हटलंय. यावेळी इंदापूरच्या जनतेला आवाहन करताना तुम्ही विधानसभेत पाठवा, राज्याची जबाबदारी द्यायचं काम माझं असं म्हणत हर्षवर्धन पाटील यांना मंत्रिपदाचे संकेत दिले आहेत. शरद पवारांनी आपल्या भाषणातून हर्षवर्धन पाटील आणि सहकार क्षेत्रावर भाष्य केलंय. हर्षवर्धन पाटील यांच्यामुळे इंदापूरमधील ही पोकळी भरून निघेल. हर्षवर्धन पाटील आणि आमचा पक्ष वेगळा होता, पण धोरणात कधी मतभेद नव्हते. जे नवीन काही करायचे असेल, त्याची जबाबदारी द्यायची असेल तर हर्षवर्धन यांचं नाव पहिलं यायचं. साखर कारखान्याच्या संदर्भात ज्यावेळेस अडचण यायची त्यावेळेस मी हक्काने सांगायचो की हर्षवर्धन आपला माणूस आहे. तिथं पक्ष वेगळा असला तरी देखील हर्षवर्धन पाटील यांच्याकडे बघून मला सारखं वाटायचं की हा रस्ता चुकला. भाऊनी आपल्याला दाखवलं तेच आपलं घर. निर्णय घ्यायला वेळ लागला पण निर्णय घेतला. हा फक्त इंदापूरपुरता मर्यादित नाही, परंतु साखर व्यवसायाला चांगला दिवस आणणारा निर्णय असल्याचं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे.
काही काम द्यावं असं त्यांनी सांगितलं. हर्षवर्धन बोलता बोलता म्हणजे काही काम आम्हाला द्यावं असं आहे की काही काम करायला हर्षवर्धनची काय गरज आहे? कठीण काम असेल, लोकांच्या हिताचं असेल, लोकांचं जीवन बदलायचं असेल, अशी कामं हर्षवर्धनकडे द्यावी. आणि ती द्यायची असेल तर पहिलं काम तुम्हाला करावं लागेल. तुम्ही त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवा.
हॅलो.
मी जो रात्रंदिवस हिंडतोय, मला स्वतःला उभं राहायचं नाही. चौदा वेळा तुम्ही मला निवडून दिलं, त्या चौदा ते सात वेळा इंदापूर तालुक्याने मतं दिली. त्यामुळे मला स्वतःसाठी काही मागायचं नाही. मला महाराष्ट्र बदलायचा आहे, महाराष्ट्राचा चेहरा बदलायचा आहे, महाराष्ट्राच्या सर्वसामान्य लोकांचं जीवनमान बदलायचं आहे आणि त्यासाठी राष्ट्रवादी आहे. आणि त्यामुळं हे जर करायचं असेल तर मला ज्यांच्याकडे कर्तृत्व आहे, ज्यांच्याकडे अनुभव आहे, ज्यांच्याकडे प्रशासन आहे, अशाही लोकांची आवश्यकता आहे.
आणि ती पूर्तता करायची असेल तर विधानसभेत पाठवणं हे तुमचं काम आणि राज्याचं काम करण्याची जबाबदारी सोपवणं माझं काम.
रामकृष्ण हरी.
जास्त काही अधिक सांगत नाही. जायचं ते राज्याची तयारी करण्याच्यासाठी, विजय संपादन करण्याच्यासाठी आणि महाराष्ट्र जुन्या काळाचं यशवंतराव चव्हाण आणि आदर्श नेत्यांनी जे एक आदर्श राज्य हे आपल्या सगळ्यांना दाखवलं, तो इतिहास पुन्हा एकदा करायचा आहे आणि तो इतिहास करण्याच्यासाठी हर्षवर्धनची उपयुक्तता शंभर टक्के आहे याची मला खात्री आहे. तर हे करायला काही लोक मला विचारत होते की कसं होणार, काय होणार. म्हणजे काय काळजी करू नका, जावई कुणाचा आहे, उगाच कुठल्या पोरी आम्ही देत नसतो, आम्ही चांगलं घर बघून मुलींना देत असतो आणि त्यामुळे घर आम्हाला चांगलं मिळालं आहे. संसार नीट तसा चालला तसा महाराष्ट्राचा सुद्धा संसार नीट करण्याची ताकद असलेला असा हा जावई आहे. हा बारामतीकरांनी तेव्हा पाहिला होता. आज त्या जावयाचं या ठिकाणी स्वागत करणं हे मी सर्वांना मला होतो.
Bureau report, S B N Marathi, Pune.